तर जय शिवराय भावांनो, मी तुमचा लाडका नरू. तर आज आम्ही चिंचोलीला जात आहोत, कारण तिथं मॅच आहे. चाललो भावांनो आता आम्ही चिंचोलीला. हे पहा ना भावांनो, हे दलिंदर किती खुश होत आहे. तर भावांनो, हे पहा, इथं झोपून आहे भावांनो. तर भावांनो, गाडी गिडी डिझेल टाकलं भावांनो. आता आम्ही चाललो भावांनो.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
तर भावांनो, आता आलो आम्ही चिंचोलीला. आता मॅच पाहतो भावांनो. तर भावांनो, आमच्या मॅचला टाइम होतो म्हणून आता आम्ही आलो इकडं. तर भावांनो, इथं थोडा गोंधळ झालता म्हणून आम्हाला एकेरी बाय देऊन दिली भावांनो. आता चाललो आम्ही घरी, नाही तर खूपच लागत होती भावांनो गाडी. आणि आम्ही गेलो आणि तिथं कर्मकांड नाही झाला भावांनो, असं होऊच शकत नाही. तर मग काय, झाली गाडी बंद अर्ध्या रस्त्यात भावांनो. हे इंजिनियर साहेब आहे भावांनो, कळत विळत नाही झाट्टा आणि बावनपत्ते वाट्टा आहे भावांनो यांच्या. तर भावांनो, गाडी तर स्टार्ट नाही झाली म्हणून आता धकलत धकलत नेत आहे भावांनो. तर भावांनो, आता चाललो आम्ही घरी पैदल पैदल. गाडी देऊन दिली भावांनो खेडमध्ये लावून. नेक्स्ट ब्लॉगला जर व्हिडिओ आवडला असेल, लाईक आणि फॉलो करून घ्या भावांनो.